हॅलो.
अ, समोर समोर.
हॅलो.
नमस्कार, मी गोपाल जाधव, अ, जालना जिल्ह्यातून आलेलो आहे आणि आज रोजी आमचे सर्वांचे हितचिंतक अभिलाल दादा देवरे साहेब हे आज सातवा दिवस त्यांचा उपोषणाला बसलेले आहेत आणि उपोषणाला बसत असताना त्यांनी शासन दरबारी एक प्रमुख मागणी केलेली आहे की हे जे लाडके भाऊ आहे ह्या लाडक्या भावांना कायमस्वरूपी रोजगार देण्यात यावा आणि हा रोजगार जोपर्यंत शासन आम्हाला देत नाही तोपर्यंत अभिलाल दादा यांनी असा निश्चय केलेला आहे की ते उपोषणापासून उ- उठणार नाहीत.
मी अजय गव्हाण. आम्ही अंबडहून आलेलो आहोत अभिलाल दादा यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी. इथली वस्तुस्थिती अशी आहे की एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी, इथं हजारोच्या संख्येने सुद्धा लोक उपस्थित नाही आहेत, बरोबर? तर मी सांगू इच्छितो, जे जे प्रशिक्षणार्थी बाकी असतील त्यांनी त्यांनी इथे येण्याची कृपा करावी व त्यांच्याकडून जे जे काही सहकार्य होईल ते सहकार्य करण्याची त्यांनी कृपा करावी, एवढं सांगतो.
तर माझी शासन दरबारी एक कळकळीची विनंती आहे, जसे आम्ही लाडके भाऊ म्हणून तुम्ही आम्हाला एक प्रकारचं पाच महिन्या सहा महिन्याचं पाच महिन्याचं हे जे चॉकलेट दिलं अकरा महिन्याचं, ह्या चॉकलेटला हा प्रशिक्षणार्थी जुमामणार नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या ज्या पंचायत समिती, नगरपंचायत, ब- महानगरपालिका, ग्रामपंचायत ह्या निवडणुका आहेत, येणाऱ्या काळामध्ये हा प्रशिक्षणार्थी पेटून उठेल आणि हा प्रशिक्षणार्थी पेटून उठल्याच्या नंतर साहेब जसं तुम्ही आम्हाला अकरा महिन्याच्या नंतर बेरोजगार करणार आहे ना, तसं तुमच्या खुर्च्या पण हा प्रशिक्षणार्थी ठेवणार नाही. एक लाख चौतीस हजार प्लस गुणिले दहा किती होतात तुम्ही विचार करा आणि त्याच्यानंतर तुमच्या सीटा किती पडतात. ह्या गोष्टीचा शासन दरबारी माननीय एकनाथ शिंदे साहेब, जे आम्ही सर्वांचे आम्ही लाडके मामा म्हणतो, देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, हे सत्तेत बसलेल्या तिघाही मंत्री व उप उपमुख्यमंत्री यांना कळकळीची एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थीच्या वतीने विनंती करतो की आम्हाला कायमस्वरूपी रोजगार देण्यात यावा. आम्ही परमानंट नोकरी मागत नाहीये, आम्हाला कायमस्वरूपी रोजगार व मान मानधनामध्ये दुप्पट वाढ देण्यात यावी ही शासन दरबारी मागणी करतो. नाहीतर येत्या दोन दिवसामध्ये जर अभिलाल दादा देवरे यांची प्रकृती सध्या खूप गंभीर आहे आणि येत्या दोन दिवसामध्ये शासनाने जर याची दखल घेतली नाही तर येणाऱ्या तीन तारखेला जो मार्ग आहे तुमचा महामार्ग जो दोन राज्यांना जोडतो, इकडून आहे महाराष्ट्र आणि इकडे आहे गुजरात, ह्या दोन राज्यांना जोडणारा जो महामार्ग आहे हा महामार्ग प्रशिक्षणार्थीच्या वतीने तीन तारखेला पूर्ण रास्ता रोको जाम करण्यात येईल. याची शासनाने दखल घ्यावी व आम्हाला रोजगार देण्यात यावा व आमचे जे प्रशिक्षणार्थी उपोषणाला बसलेले आहेत यांना उपोषण यांचं उपोषण सोडवण्यासाठी शासन दरबारातून शासनाचा प्रतिनिधी इथं पाठवावा व आम्हाला आमचा रोजगार द्यावा. धन्यवाद.